नमस्कार मित्रांनो, pragyanacademyच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो करून घ्या, जेणेकरून जे महत्त्वाचे व्हिडिओज आहे इथून पुढे तुमच्या राज्यसेवेसाठी आणि तुमच्या UPSCसाठी ते आपल्या चॅनलवर आल्यानंतर ते डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, आज जे तीन आर्टिकल ते बघा. Will India cave in to US pressure on Russian oil? ठीक आहे, जे आत्तापर्यंत आपण रशियन ऑइल इम्पोर्ट करत होतो तर USA प्रेशरचा काही इम्पॅक्ट होणार आहे का त्याच्यावर? त्यानंतर how AI reshaping India's infotech sector. आणि त्यानंतर तिसरा आहे हाफ वे इंटू टॉक्स, जी ग्लोबल प्लास्टिक ट्रिटी आहे, याबद्दल आपण थोडक्यात बघूया. हे देखील महत्त्वाचं आहे खूप. आणि TCS जे कट डाऊन करते जॉब्स त्याबद्दल हे आर्टिकल आहे, ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि हे तर माहितीच आपल्याला, ते खूप महत्त्वाचं आहे. आपण पहिल्या आर्टिकलला सुरुवात करूया directly. Will India cave into US pressure on Russian oil? तर प्रश्न कुठे येईल आपल्याला? GS2मध्ये, इंटरनॅशनल रिलेशनमध्ये प्रश्न येईल. तर बघा, केव इन म्हणजे काय की जे USA pressurise करते आहे इंडियाला, तर त्या दबावाला भारत बळी पडेल का? तर बघूया आपण डायरेक्टली. अमेरिकन शुल्क, रशियन तेल आणि भारताची कोंडी पार्श्वभूमी काय? तर 6 ऑगस्टला बघा, 1 ऑगस्टपासून 25% जे शुल्क आहे आपल्यावर ते तर लादलंच होतं ट्रम्प यांनी. 6 ऑगस्टला ते 50% नेलं. मग भारताची प्रतिक्रिया काय? तर अद्याप भारताने कोणती प्रतिउत्तरात्मक म्हणजे रेसिप्रोकल टॅरिफ जे आहे ते आपण लावलेलं नाही अमेरिकन मालावर. परराष्ट्र मंत्रालयाने काय म्हटलं की अमेरिका आणि युरोपियन युनियनने काय केलं की स्वतः मात्र रशियासोबत ट्रेड करताय पण भारताला टार्गेट करतायत, भारत जे ट्रेड करतोय त्याबद्दल. मोदी काय म्हटले काही दिवसांपूर्वी, जर शेतकरी, मच्छीमार आणि दुग्ध व्यवसाय यांचं जे मार्केट आहे ते आपण अमेरिकेला खुलं करणार नाहीये. ठीक आहे, म्हणजेच कृषी बाजारपेठ अमेरिकेसाठी खुली करण्यास भारताने नकार दिलेला आहे. आणि आपल्याला कळतंय मग यावरूनच की तोच एक कळीचा मुद्दा असू शकतो या करारामध्ये भारत आणि अमेरिकेच्या. भारतासमोर दोन कठीण पर्याय आहे, एक तर अमेरिकेसाठी कृषी बाजारपेठ उघडणं, ठीक आहे, जर त्यांचे ट्रेड कंडिशन आपल्याला मान्य करायचे असेल तर, ते नाही तर रशियन ऑइल जे आहे आपल्याला जे आपण इम्पोर्ट करतोय, जे आत्ताच्या करंट कंटेक्स्टमध्ये 35 ते 40% आहे आपली आयात रशियन ऑइल जी आहे, ठीक आहे, तर ती कमी करणं हे आपल्यासमोर दोन पर्याय आहे. तणाव कमी होण्याची शक्यता कशी आहे? तर 15 ऑगस्ट या दिवशी ट्रम्प आणि पुतीनमध्ये बैठक होणार आहे अलास्का या ठिकाणी, आणि तिथे जर त्यांच्या दृष्टीने, दोघांच्या दृष्टीने जर काही निर्णायक ठरलं तर तेव्हा आपल्यावर थोडंफार काय म्हणू शकतो की आपण शुल्क कमी होऊ शकतो. आणि 25 ऑगस्टला जे अमेरिकन FTAचं पथक आहे ते भारतात येणार आहे आणि त्या दृष्टीने जर तिथे काही निर्णय झाला तर मग तो एक आपल्यासाठी तणाव कमी होण्याचा एक निर्णय होऊ शकतो. रशियन तेलावर अवलंबित्व बघा, 2022 पूर्वी फक्त 1% एवढा वाटा आपला रशियन तेलाचा होता पूर्ण ऑइल इम्पोर्टमध्ये, तर तो आता बघा 35 ते 40% झालेला आहे. ठीक आहे, रिफायनिंग जे आहे किंवा इन्व्हेस्टमेंट जे आहे ते देखील दोन्ही देशांमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आयात पूर्णपणे थांबवण्याची आता शक्यता कमी आहे. अमेरिका आणि आपण अल्टरनेटिव्हली काय करतोय, आयात तर आपण थांबवणार नाहीये, मग अल्टरनेटिव्हली अमेरिका, इराक, कुवेत आणि UAE, Saudi Arabia येथून खरेदी आपण आजचा सध्या वाढवत आहोत. ठीक आहे, भूतकाळातील अनुभव, ठीक आहे, आपण जरी असं म्हणत असलो की we will not Die down to the American pressure. पण बघा, भारताने याच्या अगोदर कसं केलं, इराण आणि व्हेनेझुएला जो ऑइल इम्पोर्ट होता आपला तो अमेरिकन प्रेशर खाली कमी केलेला आहे. ठीक आहे, आणि मग त्या दृष्टीने आपल्याला 2018-19 नंतर मोठा आर्थिक तोटा झाला होता. परराष्ट्र धोरणावरील परिणाम काय असू शकतो की शुल्कामुळे भारत अमेरिका संबंधांवर गेल्या 25 वर्षात झालेले धोरणात्मक लाभ धोक्यात येऊ शकतात. ठीक आहे, 2005 पासून जी आपली सिव्हिल न्यूक्लिअर ॲग्रीमेंट झाली होती तेव्हापासून जो पॉझिटिव्ह डायरेक्शनने प्रवास सुरू झालेला होता त्यावर काही काय म्हणू आपण त्याला अडथळे येऊ शकतात, लिमिटेशन येऊ शकतात. दिल्ली स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी मजबूत करण्याच्या भूमिकेत आहे. आता सध्या जे आहे आपलं जे चाललेलं आहे नॉन अलाइनमेंट नंतर आपली पुढची जी स्टेप आहे ती आहे स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी. ठीक आहे, दर दिवशी किंवा दर 2 दिवसाला द हिंदूमध्ये आर्टिकल येत असतात आणि स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीवर महत्त्व, स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीचं महत्त्व अधोरेखित केलेलं असतं. मग ती जी आपण स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी आहे ती मजबूत करण्याच्या भूमिकेत भारत असताना हे सगळं सुरू आहे. ठीक आहे, मॉस्को दौरा असेल, आपण बघितलं की नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर येणारा SCO summit असेल किंवा क्वाड शिखर संमेलन असेल, तर यामध्ये आपल्याला हेच करायचं की आपली स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी कशी आपल्याला मजबूत करता येईल. बघा मित्रांनो, strategic autonomy, non alignment, realignment, multipolar world यासारखे हेवी हेवी शब्द आहे ना जरा अँसरमध्ये टाकायचे. ठीक आहे, मग तुमचा अँसर जरा इफेक्टिव्ह बनतं. मोदींचा पुतीनशी आणि यांच्या नंतर ट्रम्प यांच्यासोबत बैठका निर्णायक ठरू शकतात, ज्या पुढे येणार आहे 2-3 महिन्यात. मग आता या सगळ्यांमधून निष्कर्ष काय असणार आहे आपला, की अमेरिकाचा व्यापार दबाव रशियासोबत फायद्याचा ऊर्जा भागीदारीमध्ये अडकला आहे भारत सध्या. तर कोणताही तोडगा ट्रम्प पुतीन चर्चेवर किंवा भारताच्या निवडक व्यापार सवलती देण्याच्या तयारीवर अवलंबून असू शकतो. आपल्यासाठी हे काय आता सध्या आपल्यासाठी आव्हान काय, ट्रम्पची जी आडमुठी भूमिका आहे तिला कशा प्रकारे डील करणं. ठीक आहे, मग निवडक ज्या काही तरतुदी आहेत त्या शिथिल करणं किंवा मग थोड्याफार प्रमाणात रशियन ऑइल जे आहे त्याचा इम्पोर्ट जो आहे तो कमी करणं. आणि ट्रम्पचे मी अगोदरच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं की जे ट्रम्पचे उरलेले 3 वर्ष आहे ते व्यवस्थित डील करणं. ठीक आहे, की प्रत्येक वेळेस अमेरिकेचा जो राष्ट्रपती आहे तो आडमुठी भूमिका घेणारा नसेल. ठीक आहे, कोणीतरी सेन्सिबल पर्सन तिथे येईल आणि जेणेकरून सगळं काही पुन्हा सुरळीत होईल. ठीक आहे, पुढचं आर्टिकल बघूया आपण. How is AI reshaping India's infotech sector. ठीक आहे, जे काही IT sector आहे त्याच्यामध्ये AIचा रोल कशा पद्धतीने आहे, एक तर विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये याचा आर्टिकल तुम्हाला येईल आणि इकॉनॉमिक्समध्ये देखील प्रश्न येईल यावर. ठीक आहे, की कशा पद्धतीने AI जो आहे तो आपल्या इकॉनॉमिक पॉलिसी असेल, मग इकॉनॉमिक पॉलिसीजमध्ये काय येईल की एम्प्लॉयमेंट असेल, ठीक आहे, एक्सटर्नल ट्रेड असेल, तो रिशेप करण्याचं काम करतोय. बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे भारताच्या IT क्षेत्रात होत असलेले बदल. तर मग संदर्भ कशाचा येते, तर संदर्भ TCSचा आहे. TCS कडून भरती थांबवण्यात आलेली आहे इंजिनियर्सची. त्यानंतर 12,000 कर्मचाऱ्यांना कमी करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. जे आपण AI मागच्या 5 वर्षातनं म्हणत होतो, तो now AI is here and it is directly impacting our employment. ठीक आहे, 280 अब्ज डॉलर उत्पन्न आणि 58 लाख रोजगार देणाऱ्या भारतीय IT उद्योगातील मोठ्या AI पुरस्कृत परिवर्तनाचे हे संकेत आहे. ठीक आहे, बघा 58 लाख रोजगार देणारे आहेत. जे IT क्षेत्र आहे भारतातलं ते डायरेक्ट एम्प्लॉयमेंट म्हणतोय हा, डायरेक्ट. तर 58 लाख जे लोक आहेत त्यामध्ये त्यांना एम्प्लॉयमेंट आहे. बदल का घडतोय तर बघा AIमुळे कार्यक्षमतेत मोठी वाढ झालेली आहे. कोडिंग, टेस्टिंग आणि मेंटेनन्समध्ये 30% प्लस उत्पादकता वाढ झालेली आहे. ठीक आहे, या गोष्टींमुळे वाढ झालेली आहे उत्पादकतेमध्ये. मनुष्यबळावर अवलंबून असलेल्या मॉडेल्सपासून स्लिम AI चलित कार्यपद्धतीकडे वाटचाल झालेली आहे. ग्राहकांना कमी खर्च आणि जलद सेवा देण्याचा दबाव असल्यामुळे मग त्या कंपन्या देखील काय करताय की जलद सेवा पाहिजे आणि कमी खर्चाची सेवा पाहिजे. तर मग या कंडिशननुसार कोण सेवा देऊ शकेल तर ती AI देऊ शकेल. म्हणून AI महत्त्वाचं ठरत आहे. जागतिक AI गती बघा कशी आहे. 2025 मध्ये AI खर्च किती होता, 1 ट्रिलियन डॉलर एवढा काय म्हणतो आपण त्याला एक्सपेंडिचर अपेक्षित आहे AIच्या टेक्नॉलॉजीवर किंवा AIवर. AI आता उद्योगातील सर्व कार्यप्रक्रियेचा केंद्रबिंदू झालेला आहे. पहिले फक्त चॅटबोट जे असायचे, ठीक आहे, आपण अमेझॉनवर जात असो किंवा फ्लिपकार्टवर जात असो आणि चॅटबोटशी चॅट करायचो, आता तिथपर्यंत ते मर्यादित राहिलेलं नाहीये, तर ते आता फार स्वयंचलित निर्णयापर्यंत AI पोहोचलेलं आहे. लो कोड प्लॅटफॉर्म्स आणि ऑटोमेशनमुळे कमी लोक अधिक काम करू शकतात. ठीक आहे, जिथे 100 लोक लागायचे आता तिथे 10 लोक लागतात फक्त. ठीक आहे, आणि त्यामुळे काय होतं की निर्णय क्षमता जी आहे ती फास्ट होते, कंपन्यांना जे एक्सपेंडिचर होतं ते देखील कमी होतंय. बघा मग ज्यावेळेस कॅपिटलिझमचा रोल येतो, कॅपिटलिझम येतं, त्यावेळेस कंपन्यांची ही काही उत्तरदायित्व नाही की 100 लोकांना जॉब देणं. ठीक आहे, त्यांना 10 लोकांमध्ये जर समजा डिझायर्ड रिझल्ट भेटत असतील तर ते फक्त 10 लोक एम्प्लॉय करतील, बाकीच्या 90 लोकांना ते घरी बसवतील. भारतातील संधी बघा, जागतिक कंपन्यांना जुन्या प्रणालीचे आधुनिकीकरण, डेटा स्वच्छता आणि AI नियमांचे पालन करण्यास मदत करणं. ठीक आहे, भारत आता इथं काय करू शकतं, नवीन संधी कशा शोधू शकतं, जे आपल्याला साठी आउटसोर्स केलेलं असतं बाहेरच्या कंपन्यांनी, तर जे काही नवीन मॉडेल्स आलेले आहेत ते अद्ययावत करून, ठीक आहे, ते मॉडर्नाइज करून देणं किंवा मग डेटा स्वच्छता किंवा मग युरोपियन युनियन किंवा अमेरिकेचे जे रेग्युलेशन्स आहे त्याला मदत करणं, जगाचे बॅक ऑफिस या भूमिकेच्या बाहेर येऊन स्ट्रॅटेजिक AI adoption partner होणं भारतासाठी आता महत्त्वाचं आहे किंवा मग ही भारतासाठी संधी आहे जर आपल्याला IT क्षेत्रात जॉब टिकून ठेवायचे असतील तर. बघा मग TCS किंवा बाकीच्या कंपन्यांचे धोरणात्मक संकेत काय आहे, बाजारपेठेसाठी खर्च नियंत्रण, भविष्यातील AI साठी तयारी आहे. ठीक आहे, जॉब कमी करणं किंवा मग हायरिंग थांबवणं, ग्राहकांसाठी काय AI चलित उच्च कार्यक्षमतेवर भर, कर्मचाऱ्यांसाठी सतत नवीन कौशल्य आत्मसात करण्याची आवश्यकता आहे ह्या मॉडेल्स थ्रू. उद्योगातील परिवर्तन बघा, जुन्या प्रणालींसाठी मोठ्या कोडिंग टीमची मागणी घटत आहे. ठीक आहे, ज्या मोठ्या मोठ्या कोडिंग टीम लागायच्या ज्या जुन्या प्रणाली होत्या, ठीक आहे, आता SBI सारखी कंपनी असेल, ठीक आहे, किंवा HSBC सारखी कंपनी असेल, ज्या बँकिंग कंपन्या आहेत त्यांच्यासाठी मोठ्या मोठ्या कोडिंग टीम लागायच्या, पण आता AIमुळे काय झालंय की ती मागणी आता घटत आहे. ठीक आहे, आरोग्य, संरक्षण, फिनटेक, शाश्वतता या क्षेत्रामध्ये नवीन नाविन्य आणणाऱ्या लहान AI native आणि उच्च प्रभावी टीम्स पुढे आधी येत आहेत. ठीक आहे, AI driven teams पुढे येत आहे. नोकऱ्यांवर परिणाम बघा, हे असं असतं तरी काही नोकऱ्या आहे की ज्यावर AI परिणाम करणार नाही. बघा, C++ सारखे जे कोडिंग प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा कोडिंग जॉब्स आहेत, एम्बेडेड सिस्टीम, UI UX, robotics सारखे विशेष आणि सर्जनशीलता आधारित कौशल्य आता अजूनही टिकून राहतील. गणित समस्या सोडवण्याची क्षमता आणि व कल्पकता या कौशल्याची या दशकात मोठी मागणी असेल. ठीक आहे, कारण गणित समस्या सोडवण्याची क्षमता व कल्पकता याच गोष्टींवर AI depend आहे. ठीक आहे, मग ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मानवाकडनं भेटलेल्या पाहिजे, तर मग ते मॉडेल जे आहे ते ट्रेन होतील. मग निष्कर्ष काय आहे की IT park coding army युगाचा आता अंत झालेला आहे. स्लिम नवकल्पकता चलित AI कंपन्यांचा उदय झालेला आहे. भारताच्या IT मॉडेलचा प्रवास मोठ्या प्रमाणावरील मनुष्यबळावरून चपळता, नवकल्पकता आणि AI तज्ञतेकडे वळत आहे. ठीक आहे, मग तुम्हाला कळालं असेल की या आर्टिकलचं क्रक्स काय आहे. GS3 मध्ये तुम्हाला प्रश्न येईल. त्यानंतर शेवटचं बघा महत्त्वाचं आर्टिकल आहे, जे ग्लोबल प्लास्टिक ट्रिटी संबंधी जे काही टॉक चाललेले आहे ते अजून पण फायनलाइज होत नाहीये, तर त्या संबंधित हे आर्टिकल आहे. GS3 मध्ये तुम्हाला प्रश्न येईल. जागतिक प्लास्टिक करार चर्चेचा अर्ध्या टप्प्यावर आहे आणि एकमत तर अद्याप दूर आहे. चर्चेचा आढावा बघा, सुमारे 180 देश जिनिव्हा येथे अंतिम फेरी मानल्या जाणाऱ्या या मीटिंगमध्ये सामील झाले, पण अजून पण काही एकमत झालेलं नाहीये. चर्चा तर अजून अर्ध्या टप्प्यावरच आहे. प्लास्टिक प्रदूषणावर उपाय करणारा बंधनकारक करार, ठीक आहे, जी ट्रिटी आहे, बाइंडिंग ट्रिटी आपल्याला साईन करायची होती, पण त्या दृष्टीने अजून काही पावलं पुढे गेलेली नाहीयेत. देश एकमत साधण्याच्या रोडमॅप सुद्धा ठरवू शकलेले नाहीयेत. ठीक आहे, आपल्याला एकमत जे आणायचं आहे तर ते एकमत आपण कशा पद्धतीने आणू त्याची स्ट्रॅटेजी देखील आपण डिसाईड करू शकलेलो नाहीये. मतदानातील मतभेद बघा, मग आता इथे स्ट्रायकिंग जे पॉईंट आहेत किंवा डायव्हर्जिंग जे पॉईंट आहेत वेगवेगळ्या कंट्रीजमधले ते बघा. एकतर दोन गट या मतदानाच्या प्रक्रियेबद्दल झालेले आहेत. दोन गट कसे, एक म्हणतो की बहुमत आधारित मतदान प्रणालींना समर्थन देतो, यामध्ये भारत नाहीये. ठीक आहे, दुसरा गट ज्यामध्ये भारत आहे, मुख्यतः प्लास्टिक उत्पादन मर्यादांना विरोध करणारे देश आहे. ठीक आहे, भारताचं म्हणणं आहे की तुम्ही प्लास्टिक पोल्युशनला टार्गेट करा, प्लास्टिक प्रोडक्शनला नाही. प्रत्येक देशाला एक मत या तत्वावर हे देश ठाम आहेत. अपेक्षित निकाल काय? संयुक्त राष्ट्राच्या हवामान परिषदेसारखी कायदेशीर चौकट करार तयार करणं, यामुळे देशांना दरवर्षी बैठक घेऊन प्लास्टिक निर्मिती किंवा प्लास्टिक प्रोडक्शन कमी करणं, टप्प्याटप्प्याने बंद करण्यासंबंधीची क्रमिक पावले उचलता येतील. तर हे एक मॉडेल असू शकतं जे इम्प्लिमेंट होईल. काय की बाकीच्या ज्या क्लायमेट ट्रिटी आहे त्यासारखं फ्रेमवर्क तयार करणं, दरवर्षी मग आपण COP ज्याला म्हणतो, कॉन्फरन्स ऑफ पार्टीसारखी एक मीटिंग घडवून आणणं आणि मग प्लास्टिक निर्मिती, त्याचं जे पोल्युशन किंवा प्रोडक्शन या गोष्टींवर डिस्कशन करणं किंवा मग दरवर्षी तो टप्प्याटप्प्याने नियंत्रित करण्याचा प्रयत्न करणं. मसुदा जो आहे त्याच्या मजकुरातील आव्हाने काय आहे बघा, 32 कलमे आहे ज्यावर सर्वानुमते एकमत आवश्यक आहे. मतभेद जे आहे ते ब्रॅकेटमध्ये नोंदवले जातात. 4 ऑगस्ट रोजी 300 ब्रॅकेट्स होते, म्हणजे 300 मतभेद होते. 9 ऑगस्ट रोजी ते 1500 झाले बघा, म्हणजे एवढे मतभेद आहे आतापर्यंत. आणि हे मतभेद आपल्याला टार्गेट करायचे. 4 संपर्क गटांना हे ब्रॅकेट्स कमी करण्याची जबाबदारी दिली असून अद्याप कोणती प्रगती त्यावर झालेली नाही. ठीक आहे, हे झालं एक डिटेल्स आपण ज्याला म्हणू. मुख्य वादग्रस्त मुद्दे कोणते मग या ट्रिटीमध्ये? पुरवठा बाजूचे उपाय.
विशेषतः कलम 6 प्लास्टिक पॉलिमर उत्पादनावर मर्यादा आणतं. ठीक आहे, जो कळीचा मुद्दा आहे यामध्ये किंवा वादग्रस्त मुद्दा आहे तो काय आहे की प्लास्टिक जे प्रोडक्शन आहे त्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करते ही ट्रिटी. पण भारतासारखे जे देश आहे, विकसनशील जे देश आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की प्रोडक्शन टार्गेट न करता तुम्ही पोल्युशन टार्गेट करा. भारताची भूमिका प्लास्टिक उत्पादन मर्यादा व टप्प्याटप्प्याने बंद करण्याच्या तारखांना विरोध आहे. चर्चा केवळ प्लास्टिक प्रदूषणपुरती मर्यादित ठेवली पाहिजे. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न आहे ना, जी की सध्याची ट्रिटीचं निगोशिएशन चाललेलं आहे त्यामध्ये भारताची भूमिका आहे. भूमिका काय आहे तर ही भारताची भूमिका आहे. उत्पादन मर्यादा सदस्य देशांच्या विकासाच्या हक्कावर परिणाम करतात असा भारताचा दावा आहे. समान देशांच्या गटासोबत भारत आहे. मग समान विचारी देशांचा गट कोणता आहे? ते Kuwait, Saudi Arabia, Iran, Russia, चीन, बहरीन आणि क्युबा हे देश प्लास्टिक उत्पादन किंवा त्याच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या काही रसायनावरील निबंधांना विरोध करतात. मग जे काही एक्सपर्ट आहेत त्यांचं काय म्हणणं आहे बघा, कलम 6 ही उत्पादन रिलेटेड आहे, तर पहिले वाचनही आतापर्यंत पूर्ण झाले नाही. कलम 3 जे आहे ते धोकादायक रसायनांबाबत आहे, पूर्णपणे ब्रॅकेटमध्येच आहे. म्हणजे हे जे काही कलम 3 आहे यावर पूर्णपणे काय म्हणू आपण विवाद आहे, याच्यावर कोणतंही एकमत झालेलं नाहीये. या स्वाती शेषाद्री ज्या आहे, ज्या एक्सपर्ट आहे या फील्डमध्ये, त्या काय म्हणतात, या दोन कलमांमध्ये मजबूत तरतुदी नसल्यास करार प्लास्टिक प्रदूषणाचे संपूर्ण जीवनचक्र नियंत्रित करण्यात अपयशी ठरेल. म्हणजे प्लास्टिक पोल्युशनची जी पूर्णपणे सायकल आहे, पूर्ण सायकल आहे, ती नियंत्रित करण्यात अपयशी ठरेल. कारण या दोन कलमांमध्ये 6 आणि 3 मध्ये जर व्यवस्थित ज्या तरतुदी आहेत त्या मजबूत नसेल तर, आणि कमकुवत करारामुळे काय आहे, प्लास्टिक प्रदूषण वाढण्याचा धोका निर्माण होईल. हे आहे आपलं कन्क्लुजन. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. ठीक आहे.